नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळात पाच पूजास्थानांचा विषय आत्तापर्यंत निघालेला आहे की जे या देशामध्ये इस्लामी शासन होतं त्या काळामध्ये ती तोडली गेली आणि नंतर त्याचा विषय आत्ता आलेला आहे. स्वातंत्र्याच्या नंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी सोमनाथ मंदिराच्या जीर्णोद्धाराचा विषय काढला. त्या ठिकाणी मशीद वगैरे नव्हती बांधली, पण गझनीच्या महमूदनं सतरा वेळा आक्रमण केलं आणि ते मंदिर तोडलं. प्रत्येक वेळेला ते मंदिर नव्याने उभं केलं जायचं आणि तो पुन्हा येऊन ते तोडायचं, असं सतरा वेळेला झालं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला आणि सरदार पटेल यांनी असं म्हटलं, हे जे तुटलेलं मंदिर आहे हे गुलामगिरीची आठवण करून देणारं मंदिर आहे, पराभवाची आठवण करून देणारं मंदिर आहे, त्यामुळे आता आपण स्वतंत्र झालेलो आहोत, हे मंदिर पुन्हा उभं राहिलं पाहिजे. मग मंत्रिमंडळाचा निर्णय झाला, ते मंदिर बांधायचं ठरलं. समाजातनं पैसा उभा केला गेला. महात्मा गांधींनी हे सुचवलं होतं की सरकारी नाही, समाजातनं पैसा उभा करा, त्यामुळे मंदिराशी या देशातले लोक जोडले जातील. आणि मग जनतेकडनं पैसा उभा केला गेला, त्या मंदिराचा एक ट्रस्ट केला गेला आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. त्या ठिकाणी कोणताही संघर्ष करावा लागलेला नाही, शासनाचाच निर्णय होता, त्यामुळे शासनानं तो आपण अंमलात आणला. पुढच्या काळामध्ये अयोध्या, काशी आणि मथुरा या तीन मंदिरांचा विषय आला. अयोध्याच्या विषयाकडे आपण नंतर येऊ. काशी आणि मथुरेचा विषय आणि अयोध्येचा विषय एकाच वेळेला सुरू केले गेले. विश्व हिंदू परिषदेनं मागणी केली की ही तीन स्थानं आम्हाला एक गुडविल गेस्चर म्हणून द्या, आम्ही बाकी सगळं सोडून देऊ, पण हिंदूंना हे तीन तुम्ही द्या, हे आमची मुख्य ठिकाणं आहेत.
आणि मग समोरच्या मंडळींनी ऐकलं नाही. काशी आणि मथुरेचा विषय हा बाजूला ठेवला गेला आणि आता हे दोन्ही विषय न्यायप्रविष्ट आहेत. न्यायालय जे आदेश देतं त्याप्रमाणे त्याच्यावर शासन कारवाई करत आहे. मगाशी म्हटलं तसं अयोध्या विषयाकडे नंतर येऊ. संघर्षाचा विषय काशी आणि मथुरेमध्ये देखील आला नाही आणि आता संबलचा विषय आलाय. संबलमध्ये देखील कुठलंही आंदोलन नाही झालं, चळवळ नाही झाली, संघर्ष नाही झाला. कोणीतरी एकानं कोर्टामध्ये याचिका केली आणि मग न्यायालयानं आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाला निर्देश दिले की एक पथक बनवा आणि त्या मंदिराचा सर्वे करा. हे पथक जेव्हा सर्वे करायला गेलं तेव्हा विधर्मी मंडळींनी त्यांच्यावर आक्रमण केलं आणि मग तो विषय एकदम देशभर पसरला. मग शासनानं जी कारवाई करायची ती केली. त्या ठिकाणी बुलडोझर आले आणि बुलडोझर आल्यानंतर आणखीन अनेक अशी दडपलेली, झाकलेली, पुरलेली मंदिरं त्या ठिकाणी सापडायला लागली आणि संबलचा विषय मोठा झाला. पण याही ठिकाणी हिंदू समाजाला संघर्ष करायला लागलेला नाही, आंदोलन करावं लागलेलं नाही, चळवळ उभी करावी लागलेली नाही. जे काय झालं ते कोर्टाचा आदेश आणि शासनाची कृती याच्यानं झालं. त्यामुळे या चारही सोमनाथ, काशी, मथुरा आणि संबल या ठिकाणी कुठेही संघर्ष झाला नाही, आंदोलन झालं नाही. राम जन्मभूमीचं आंदोलन मात्र दीर्घकाळ चाललं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली हे आंदोलन सुरू झालं आणि मग त्या आंदोलनाला गती आणण्यासाठी अनेक कार्यक्रम हे चालवले गेले. ज्या वेळेला अयोध्येसाठी संघर्ष करायचा असा विषय जेव्हा आला तेव्हा त्यावेळेचे सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी हे म्हटलं की चाळीस ते पन्नास वर्षाच्या तयारीने हे सगळं सुरू करावं लागेल. हे त्यांनी मार्गदर्शन केलं आणि तसंच झालं. पंच्याऐंशी साली सुरू झालेला संघर्ष दोन हजार चोवीस साली मंदिर उभं राहिलं आणि प्राणप्रतिष्ठा झाली. पण या दरम्यान संघर्ष करावा लागला. सगळ्यात सुरुवातीला राम जानकी रथयात्रा या देशभर निघाल्या.
राम, लक्ष्मण, सीता, हनुमान अशा प्रतिमा घेऊन गावोगाव राम जानकी रथयात्रा गेल्या. त्यातून खेडोपाडी राम जन्मभूमीचा विषय पोचवला गेला. पुढच्या टप्प्यामध्ये रामशिला अभियान, प्रत्येक गावाहून एक वीट द्या, त्या माध्यमातनं देशातली खेडीच्या खेडी खेडोपाडच्या विटा आल्या आणि पुन्हा एकदा आमच्याही गावची वीट तिथे गेले या भावनेतनं खेडोपाडी राहणारे लोक हे त्या मंदिराच्या विषयाशी जोडले गेले. त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये राम ज्योती ही गावोगावी दिली गेली. अयोध्याहून आलेली ज्योत, ही ज्योत एका ज्योतीनं दुसरं, दुसऱ्या ज्योतीने तिसरी ज्योत पेटवत ह्या रामज्योती खेडोपाडी दिल्या. गावातल्या मंदिरामध्ये ही ज्योत ठेवा, राम जन्मभूमीचा संकल्प करून ठेवा असं म्हणून पुन्हा ही सगळी खेडोपाडची मंडळी, सगळी खेडी गावं ही राम जन्मभूमीशी जोडली गेली. नंतरच्या काळात करसेवक जायला लागले. आधी नव्वद साली गेले. नव्वद साली जेव्हा गेले तेथे तेव्हा मुलायम सिंग मुख्यमंत्री होते. गोळीबार झाला, मोठ्या प्रमाणावर करसेवकांचं बलिदान राम जन्मभूमीसाठी झालं. केंद्रामध्ये देखील अनुकूल सरकार नव्हतं, पण संघर्ष झाला. त्यानंतर दोन वर्षानंतर पुन्हा दुसरी करसेवा झाली. त्यावेळेला कल्याण सिंग हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. ब्याण्णव साली केंद्रामध्ये नरसिंहराव हे काँग्रेसचे पंतप्रधान होते. कारसेवक अयोध्येमध्ये गेले. अयोध्येमध्ये ते त्या गुंबजावर, बाबरी ढाच्याच्या गुंबजावर चढले, गुंबज तोडायला सुरुवात केली. पण कल्याण सिंग यांनी भूमिका घेतली की मी करसेवकांवर गोळीबार करणार नाही, ही भूमिका घेतली. संघर्ष सुरू राहिला, कोर्ट केस झाली, कोर्टाचे निकाल, असा संघर्षाचा एक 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 टप्पा गाठत अंततो गत्वा दोन हजार चोवीस साली म्हणजे याच वर्षीच्या बावीस जानेवारीला अयोध्येमधल्या मंदिरात प्राण प्रतिष्ठा झाली. चाळीस वर्ष, एकोणचाळीस वर्ष लागली हे सगळं व्हायला. बाळासाहेब देवरस द्रष्टे होते, त्यांनी आधीच म्हटलं होतं चाळीस ते पन्नास वर्षाच्या संघर्षाची तयारी करावी लागेल, एवढा मोठा संघर्ष उभा करावा लागेल, त्याशिवाय हे होणार नाही. तो संघर्ष केला, अनेकांनी आपलं बलिदान दिलं.
त्याचा परिणाम आपल्याला अयोध्येमध्ये पाहायला मिळतोय. त्यातून हिंदू समाजामध्ये एक जागृती निर्माण झाली. महंत अवैधनाथ म्हणजे योगी आदित्यनाथांचे गुरु हे त्यावेळेला गोरखपूर पीठाचे प्रमुख होते. ते त्या राम जन्मभूमी आंदोलन समितीचे अध्यक्ष होते. त्यांना एका कार्यकर्त्यानं विचारलं की हे मंदिर व्हायला किती वेळ लागेल, किती काळ लागेल? त्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर अत्यंत अर्थपूर्ण असं उत्तर आहे. त्यांनी असं सांगितलं की प्रभू रामचंद्रांना समोर ठेवून हिंदू समाज जेवढ्या लवकर संघटित होईल तेवढ्याच लवकर ते मंदिर बनेल. म्हणजे त्यांचंही सगळं म्हणणं हिंदू समाज जेवढ्या लवकर संघटित होईल, जेवढ्या लवकर जागृत होईल. आता हिंदू समाजासाठी या सगळ्या मंदिरांसाठी मग अयोध्या असो, अयोध्या झाली, काशी असो, मथुरा असो, संघर्ष करण्याची आवश्यकता नाही. कोर्टामध्ये विषय गेलेला आहे, कोर्टाकडनं निर्णय येईल. केंद्रामध्ये हिंदुत्वाला, भारतीय संस्कृतीला अनुकूल असलेलं सरकार बसलेलं आहे. पण हिंदू समाजाला जागं केलं पाहिजे. आणि केवळ अयोध्येत काहीतरी चाललंय, काशीत काहीतरी चाललंय, संभलमध्ये काहीतरी चाललंय, मथुरेत काहीतरी चाललंय, स्थानिक पातळीवर स्थानिक प्रश्न जे आहेत, हिंदू हिताचे जे स्थानिक विषय आहेत, त्या त्या ठिकाणी हिंदूंनी जागृत होऊन स्थानिक विषयामध्ये हिंदू हिताचं रक्षण करण्यासाठी घरातनं बाहेर पडावं लागेल, वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरावं लागेल. आता हिंदुत्व जागृतीचा केंद्रबिंदू काशी किंवा मथुरा किंवा संभल हा राहणार नाही. पुढच्या काळात हिंदू जागृतीचे केंद्रबिंदू हे गावोगाव, शहरोशहरी, वस्त्या वस्त्यांमध्ये राहील आणि स्थानिक हिंदू समाजाशी निगडीत विषय हे हाताळावे लागतील हिंदूंनी. अनेक प्रकारचे जिहाद, लव जिहाद, व्यवसाय जिहाद, व्होट जिहाद, जमीन जिहाद हे सगळे स्थानोस्थानी जे विषय चाललेले आहेत या विषयांमध्ये हिंदू समाजाने जागृत व्हावं लागेल. हे हिंदू जागृतीचा पुढचा टप्पा राहील आणि ते लक्षात घेऊनच हालचाली आत्ता सुरू कराव्या लागतील. आणि त्याचमुळे मोहनराव भागवत हे म्हणालेले आहेत, हिंदू समाज इतका जागा झाला पाहिजे, इतका संघटित आणि शक्तिशाली झाला पाहिजे की आमच्याकडे वाकड्या नजरेनं पाहायची कोणाची हिंमत होता कामा नये. आणि इतका शक्तिशाली आणि जागृत जर हिंदू समाज होईल तरच आम्ही विश्वगुरु होऊ शकू, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हा विषय जर, ही मांडणी जर आपल्याला पसंत पडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपला अभिप्राय यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा, ही आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.